नमस्कार, VASAI VIKAS LIVEमध्ये आपले हार्दिक स्वागत. डहाणूमध्ये लालबावटा पक्षाचे कॉम्रेड राहुल मेढा यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लालबावटा पक्षाचे लोकप्रिय उमेदवार कॉम्रेड राहुल मेढा यांचा प्रचारानिमित्त लालबावटा पक्षाच्या वतीने चालत पायी रॅली काढण्यात आली होती. रॅलीची सुरुवात दाभोण गावातून करण्यात आली होती. ऐना गावात रॅलीचे सभेत रूपांतर करण्यात आले. या दरम्यान आदिवासी, शेतकरी, मजूर, महिला, तरुण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सभेला संबोधित करण्यासाठी उमेदवार कॉम्रेड राहुल मेढा, राज्य सचिव कॉम्रेड आदेश बनसोडे, जिल्हा सचिव कॉम्रेड शिवराम पाटील, जिल्हा कमिटी सदस्य कॉम्रेड अन्या मोर, जानू पिलेना, डहाणू तालुका कमिटी सदस्य कॉम्रेड रामू गोवारी, लोकशाही महिला संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष सीता जाधव, डहाणू तालुका अध्यक्ष कॉम्रेड कविता महालोडा, भारती गुजर, पार्वती पाडेकर, लालबावटा पक्षाच्या सहसचिव कॉम्रेड अरुणा मुकणे, अखिल भारतीय किसान संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड नरेश लांगे यासह मोठ्या संख्येने प्रवक्ते उपस्थित होते.
ते म्हणा परप्रांतीय. अरे परप्रांतीय तुमच्यावर काय करतात, डोक्यावर नाचतात. हे असं राज ठाकरेचं म्हणणं होतं. आता राज ठाकरे पण दलाल झालेला आहे, हे मी खुल्लं बोलतो. तुम्ही माईकमध्ये तुम्ही रेकॉर्ड करा, तुम्हाला जेलमध्ये टाका, मी घाबरत नाही कुणाला. तर भाजप सरकार आपल्याला हटवायची असेल त्या संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये या भाजप विरुद्ध आपल्याला लढा उभारला पाहिजे.
या दरम्यान सभेत बोलताना भाजपासह महाविकास आघाडीवर जोरदार आसूड ओढण्यात आले.
येत्या 20 तारखेला भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा याचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड राहुल मेढा, हा जो मुलगा आहे हा पत्रकार आहे. तुमच्या आमचे जे काही प्रश्न आहेत तो दिवस रात्र महिलांचे प्रश्न असू, शेतकऱ्यांचे प्रश्न असू, झोपडपट्टीचा विषय असू, दिवस रात्र त्याच्यामध्ये हा काम करतो हा पोरगा. तर तुम्ही विचार करा, आमची निशाणी बॅट आहे. तुम्ही स्वातंत्र्य संविधानाने दिलेलं आहे तुम्हाला, तुम्ही विचार करून मतं करू शकता, वोटिंग करू शकता. आमची निशाणी बॅट आहे, नंबर आमचा 6 आहे. 6 नंबरचं बटन दाबून आमच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजय करा. एवढंच दोन शब्द बोलून जय हिंद, लाल सलाम.
आज आपल्या.